नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पिक विमा जमा होण्यास सुरुवात. तर घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षिततेची नवी आशा निर्माण झाली आहे. राज्य सरकारने कृषी क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानापासून संरक्षण देण्यासाठी विनामूल्य पीक विमा संरक्षण प्रदान करण्याचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा निर्णय केवळ कागदोपत्री नसून प्रत्यक्ष कार्यान्वित होण्याची दिशा दाखवतो. शेतकऱ्यांच्या पिकांना प्राकृतिक आपत्तींमुळे झालेल्या हानीसाठी त्यांना भरीव आर्थिक सहाय्य मिळणार आहे. कृषी विभागाने अनेक तज्ज्ञांशी सल्लामसलत करून आणि व्यापक चर्चा करून हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता परभणी मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांनी शेतकऱ्यांच्या गरजांकडे लक्ष वेधून सरकारकडे तातडीने कृती करण्याची मागणी केली होती. त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे 4 जून 2025 रोजी कृषी मंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक निर्णायक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत परभणी जिल्ह्यातील हजारो शेतकरी कुटुंबांच्या आर्थिक सुरक्षिततेच्या प्रश्नावर सविस्तर चर्चा झाली. मित्रांनो, आता या बैठकीत केवळ स्थानिक समस्यांवरच नाही तर राज्यव्यापी कृषी समस्यांवरही लक्ष केंद्रित करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या दैनंदिन आव्हानांपासून ते त्यांच्या भविष्यातील सुरक्षिततेपर्यंत सर्व मुद्द्यांवर व्यापक चर्चा झाली. शेतकरी मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यासह हिंगोली, यवतमाळ, जालना, नांदेड या जिल्ह्यांसह संपूर्ण मराठवाडा प्रदेशात अनियमित पावसाळा आणि दुष्काळी परिस्थितीमुळे कृषी उत्पादनाला मोठा फटका बसला आहे. कधी अतिवृष्टीचा त्रास तर कधी पावसाच्या अभावामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती ही चिंताजनक बनली आहे. या प्राकृतिक संकटांमुळे शेतकऱ्यांचं मानसिक आणि आर्थिक दोन्ही प्रकारचं नुकसान होत आहे. अनेक शेतकरी कुटुंबे कर्जाच्या जाळ्यात अडकली आहेत आणि त्यांच्या जीवनयात्रेत अडचणी निर्माण झाल्या आहेत. राज्य सरकारने या गंभीर परिस्थितीचे आकलन करून व्यापक नुकसान भरपाईची योजना तयार केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जिल्हा प्रशासनाने पीक विमा कंपन्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की शेतकऱ्यांना त्वरित आणि योग्य प्रमाणात मोबदला देण्यात यावा. तर पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीत अनेक तांत्रिक अडचणी येत होत्या. सरकारी कृषी विभागाच्या उत्पादन मोजणीच्या आकडेवारी आणि विमा कंपन्यांच्या गणनेत लक्षणीय तफावत दिसून येत होती. या विसंगतीमुळे शेतकऱ्यांना न्याय्य प्रमाणात विमा रक्कम मिळत नव्हती. काही प्रसंगी विमा कंपन्या जाणून बुजून अधिक उत्पादनाचे आकडे दाखवून कमी नुकसान भरपाई देण्याचे धोरण अवलंबत होत्या.
या अन्यायकारक प्रथेमुळे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांची हानी होत होती. तर मित्रांनो, आता या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी आणि शेतकरी प्रतिनिधींनी संयुक्तपणे सरकारला वास्तविक परिस्थितीची माहिती दिली. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी एक तातडीने निर्णय घेतला. तर शेतकरी मित्रांनो, ICICI Lombard कंपनीने सरकारी कृषी विभागाच्या अधिकृत नोंदीच्या आधारावरच शेतकऱ्यांना विमा भरपाई देणे आता बंधनकारक राहील. पीक विमा योजनेशी संबंधित तक्रारींचं निवारण करण्यासाठी विविध स्तरांवर विशेष समित्या स्थापन करण्यात आल्या. परंतु काही वेळा विमा कंपन्या या समित्यांच्या निर्णयांकडे दुर्लक्ष करत होत्या. तर आता या समित्यांना अधिक अधिकार आणि कार्यक्षमता प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या नवीन व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांच्या तक्रारींचे लवकर आणि न्याय्य निराकरण होण्यासाठी शक्यता वाढली आहे. तक्रार निवारण यंत्रणेत पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी नवीन मार्गदर्शक तत्त्वेही तयार करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा ऐतिहासिक निर्णय केवळ परभणी जिल्ह्यापुरताच मर्यादित नाही, तर हिंगोली, यवतमाळ, नांदेड, जालना, बीड, लातूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील हा एक मोठा दिलासा ठरणार आहे. इतर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या शेतकऱ्यांसाठी अशाच प्रकारचे प्रयत्न करतील अशी आशा देखील या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात एक नवी क्रांती येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी ही एक मील का दगड ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने स्पष्ट केलं आहे की कृषी आयुक्तालय आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी या निर्णयांची कठोर अंमलबजावणी करतील. पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना वेळेवर आणि पूर्ण रक्कम अदा करण्यास भाग पाडण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाययोजना केल्या जातील. मित्रांनो, ही होती संपूर्ण महत्त्वपूर्ण.